कासा खडक ते खंदेरी किल्ला हे सागरी अंतर अवघ्या 5 तासात पोहत गाठण्याचा स्वराजचा नवा विक्रम. नमस्कार, आपण पाहताय News Katta Express. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. जीवनात जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास असेल तर हमखास यश मिळते, याची प्रचिती उरण बाजारपूर येथे राहणाऱ्या अवघ्या 12 वर्षीय स्वराज सोनाली संतोष पाटीलने दिली आहे. स्वराजने कासाखडक ते खंदेरी किल्ला हे तब्बल 18 किलोमीटरचे सागरी अंतर 5 तास 6 मिनिटात पोहून पार करत हा धाडसी पराक्रम केलाय. तो उरणच्या सेंट मेरीज कॉन्व्हेंट स्कूलमध्ये सातवी इयत्तेत शिक्षण घेत असून त्याने आपल्या आईकडून मिळालेल्या जलतरणाचा वारसा यशस्वीपणे पुढे नेला आहे. याआधीही स्वराजने उरणमधील मोरा जेट्टी ते मुंबई गेटवे ऑफ इंडिया हे 12 किलोमीटरचे सागरी अंतर 4 तास 25 मिनिटात पोहून पूर्ण केले होते. उरण नगर परिषदेच्या जलतरण तलावात तो नियमित आणि कठोर सराव करत असतो. शनिवारी रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी कासा खडक येथून स्वराजने आपल्या सागरी मोहिमेला सुरुवात केली. काळोख, समुद्रातील प्रचंड लाटा, सोसाट्याचा वारा तसेच मोठमोठी जहाजे अशा अनेक अडथळ्यांवर मात करत त्याने अवघ्या 5 तास 6 मिनिटात खंदेरी किल्ला गाठून इतिहास घडवलाय. स्वराज हा कमी वयात कमी वेळेत पोहून विक्रम करणारा पहिला जलतरणपटू ठरला आहे. या धाडसी कामगिरीसाठी स्वराजचे सर्वत्र कौतुक होत आहे. News Katta Expressसाठी उरण प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे.